मित्रांनो, जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी ठाणे पालघर या ठिकाणी शिपाई आणि लिपिक या पदाची जाहिरात आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. किती पदसंख्या आहे, चलन किती आहे, सिलेबस किती आहे, तसेच फॉर्म कसा भरायचा, कोणकोणत्या गोष्टी फॉर्म भरत असताना लक्षात ठेवल्या पाहिजे, निवड कशा पद्धतीने होणार आहे, संपूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला काय सांगण्यात आलेलं आहे. सरळसेवा कर्मचारी भरती जाहिरात ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर या संस्थेच्या आस्थापनावरील रिक्त आवश्यक पदे कर्मचारी सरळसेवा भरती ऑनलाईन भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या दैनिक सकाळमध्ये ही जाहिरात प्रसारित करण्यात आलेली आहे. तसेच पहा मित्रांनो, खाली या ठिकाणी पदसंख्या पहा कोणकोणत्या प्रकारची आहे. ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर या संस्थेच्या आस्थापनातील सर्वसाधारण प्रवर्गातून खालील नमूद पदे भरण्यात येत येतील. सर्वसाधारण प्रवर्गातून पदे भरण्यात येणार आहे, म्हणजेच या ठिकाणी लिपिक चार पदे आणि शिपाई दहा पदे असणार आहे. एकूण चौदा पदाची ही भरती असेल. तर याची शैक्षणिक पात्रता पहा मित्रांनो, लिपिकसाठी पहा इयत्ता बारावी पास आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास प्राधान्य राहील. त्यानंतर M S C I T असणे आवश्यक आहे. तसेच सहकार खात्याची पदवी किंवा पदविका, सहकार सहकारी बँक किंवा पतसंस्थेतील कामाचा जर अनुभव असेल तर या व्यक्तीला सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तसेच शिपाईसाठी इयत्ता दहावी पास असावा आणि M S C I T व सहकारी बँक किंवा पतसंस्थेमध्ये कामाचा अनुभव जर असेल तर ह्या व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तसेच वय पहा, संस्थेच्या भरती प्रक्रियेत अर्ज करावयाचे दिनांकास उमेदवाराचे वय किंवा एकोणीस वर्षे पूर्ण व कमाल जास्तीत जास्त अडतीस वर्षे पूर्ण असायला हवे. कारण ह्या ठिकाणी ही जी जाहिरात आहे यामध्ये कास्टसाठी जागा नाही, तर सरळ सरळ ओपनसाठी जागा आहेत मित्रांनो. ह्या ठिकाणी परीक्षेचा अभ्यासक्रम समजून घ्या मित्रांनो काय आहे. ज्या पदाकरिता कमीत कमी अर्हता माध्यमिक शाळा परीक्षा दहावी आहे अशा पदाकरिता परीक्षेचा दर्जा महाराष्ट्र राज्यातील माध्यमिक शाळा परीक्षेच्या दर्जाच्या समान असेल. लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान, अंकगणित या विषयाकरिता वीस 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 आणि पंचवीस पंचवीस म्हणजेच एकूण नव्वद गुण ठेवून एकूण नव्वद गुणाची परीक्षा घेण्यात येईल, म्हणजे शिपाई पदासाठी. तसेच नंबर दोन, ज्या पदाकरिता इयत्ता बारावी पदवी म्हणजेच क्लर्कसाठी कमीत कमी अर्हता आहे अशा पदाकरिता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. परंतु मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा माध्यमिक शाळा परीक्षेचा इयत्ता बारावी समान राहील. त्यानंतर नेक्स्ट आहे, या याची सुद्धा लेखी परीक्षा ही नव्वद गुणाचीच असेल, सेम पॅटर्न असेल शिपाई आणि क्लर्कसाठी. तसेच मित्रांनो या ठिकाणी नव्वद प्रश्न असतील आणि नव्वद गुण असतील. वेतन श्रेणी पहा मित्रांनो, या ठिकाणी लिपिकसाठी आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे एस सेवन आणि शिपाईसाठी चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस एस वन. तर ऑनलाईन अर्ज कसा भरावा याची पद्धत मित्रांनो पाहून घ्या. ऑनलाईन अर्ज व लेखी परीक्षा शुल्क भरण्याची पद्धत काय आहे. प्रस्तुत पदाकरिता फक्त शिक्षक पत पतपेढीच्या अधिकृत ही जी काही वेबसाईट आहे Thane Palghar Z P S S P L dot com या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने केलेले अर्ज स्वीकारण्यात येतील.
या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. इतर कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन अर्ज आपल्याला पाठवायचे नाहीत. तसेच काही सूचना आहेत अजून. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज नोंदवलेला ईमेल I D, mobile क्रमांक चुकीचा, अपूर्ण तसेच मोबाईल क्रमांक N C P R register असल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. कारण की मित्रांनो, ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्यवस्थित असला पाहिजे. संपूर्ण संदेश वहन त्या मोबाईल नंबरवर आणि ईमेल I डीवर चालत असते, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी ईमेल I D आणि मोबाईल नंबर द्यायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत पहा. याची अंतिम मुदत आहे दोन एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत त्या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ते फॉर्म भरता येईल. तसेच परीक्षा शुल्क भरणा माहिती संकेतस्थळावर अद्ययावत करण्याची अंतिम दिनांक तीन चार दोन हजार चोवीस म्हणजेच दोन चार चोवीस पर्यंत फॉर्म भरू शकता आणि पेमेंट तुम्ही तीन तारखेला देखील करू शकता. शुल्क ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडच्या बँक शाखामध्ये भरणा करण्याची अंतिम मुदत दोन चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत राहील. उमेदवारांनी सर्वप्रथम संकेतस्थळावर विस्तृत माहिती व सूचना वाचून घ्याव्यात. म्हणजे फॉर्म कशा पद्धतीने भरायचं हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, तर तुम्ही स्वतः वाचून घेऊ शकता किंवा पाहून घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी मोठा प्रश्न परीक्षा शुल्क. तर परीक्षा शुल्क भरपूर जास्त दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी थोडंसं नाराजीच वाटत आहे मला सुद्धा, कारण की हजारच्या वर क्रॉस क्रॉस होत आहे या ठिकाणी, कारण जागा सुद्धा कमी आहे आणि परीक्षा शुल्क जास्त आहे. तर बघा, लिपिक पदासाठी आहे एक हजार प्लस एकशे ऐंशी म्हणजे अकराशे ऐंशी. तसेच शिपाई या पदाकरिता पदासाठी आहे आठशे प्लस एकशे चौवेचाळीस. तर एवढं फीस तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, या परीक्षेचा फॉर्म भरत असताना उमेदवाराला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र सादरायची सादर करायची गरज नाही. तरी पण त्यांनी काय सांगितले, तरी ज्या उमेदवार ज्या उमेदवाराकडे पदाकरिता आवश्यक शैक्षणिक व पात्रता नसेल तर अशा उमेदवार विनाकारण अर्ज भरू नयेत. ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी बाबतची माहिती, विविध सूचना केवळ संकेतस्थळावर उपलब्ध होतील. तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. अजून जर तुम्हाला काही अडचण असेल आणि ही जाहिरातीची पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर तुम्हाला ही पीडीएफ मिळून जाईल.